नमस्कार. या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. प्रभू रामचंद्रांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक शहराला बदनाम करण्याचं काम उबाठा गट आणि मनसेच्या वतीने करण्यात येते. आज काय तर संजय राऊत सांगत होते की ड्रग्सच्या विरोधामध्ये आम्ही नाशिकमध्ये मोर्चा काढणार आहोत. माझा संजय राऊत यांना सवाल आहे की संजय राऊत जर का ड्रग्सच्या विरोधामध्ये मोर्चा काढणार असतील तर दिनो मोरियाला सोबत घेऊन संजय राऊत यांनी मोर्चा काढला पाहिजे. संजय राऊत यांनी दिनो मोरियाला विनंती केली पाहिजे आणि दिनो मोरियाला सांगितलं पाहिजे की या ड्रग्ज विरोधातल्या मोर्चामध्ये त्यांनी सहभागी व्हावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनसेचे नेते बाळा नांदगावकर असतील, संदीप देशपांडे असतील, यांना देखील माझी विनंती आहे की या ड्रग्ज विरोधी मोर्चामध्ये संजय राऊत जर का सहभागी होत असतील तर संजय राऊत यांची आधी ब्लड टेस्ट करून घ्यावी. संजय राऊत यांनी गांजा ओढून ते या ड्रग्जच्या विरोधी मोर्चामध्ये आलेत का याची टेस्ट आधी मनसेच्या नेत्यांनी करून घ्यावी आणि त्यानंतरच नाशिकमध्ये ड्रग्ज विरोधामध्ये मोर्चा काढावा. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र शहर, अहो संजय राऊत, तुम्हाला ड्रग्ज विरोधामध्ये बोलायचा अधिकार नाही. तुम्हाला ड्रग्जच्या विरोधामध्ये जर का मोर्चा असेल तर त्याची सुरुवात बांद्र्यापासून केली पाहिजे आणि दिनो मोरियाला त्या मोर्चामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही ड्रग्जच्या विरोधामध्ये बोला. नाशिक हे पवित्र शहर आहे आणि या शहरामध्ये कोणी अशा पद्धतीच्या अवैध कारवाया करत असतील तर त्याला संजय राऊत यांचं समर्थन आहे. गेल्या 15 वर्षापासून संजय राऊत उबाठा गटाचे नाशिकचे संपर्क प्रमुख आहेत. कुठल्या गुंडांना कशा पद्धतीनं संजय राऊत यांनी हाताशी धरून नाशिकला बदनाम केलं, नाशिकचं राजकारण खराब करण्याचं काम जर का कोणी केलं असेल तर त्याला संजय राऊत जबाबदार आहेत. संजय राऊत प्रभू रामचंद्राच्या पवित्र पदवर्षाने पावन झालेली नाशिकची भूमी आहे आणि या नाशिकच्या भूमीत सारख्या राक्षसाच्या भूमिकेत येऊन संजय राऊत अशा पद्धतीनं नाशिकला बदनाम करतात. तुम्ही कितीही पद्धतीनं मायावी असलेल्या मारीची भूमिका घेतली तरी नाशिककर तुम्हाला सडेतोड प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत. ड्रग्सच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्याचा तुम्हाला अधिकार नाही. या ड्रग्सच्या विरोधात कारवाई करण्याची भूमिका महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय Deva Bhau यांनी सातत्याने घेतली आहे. ड्रग्सच्या विरोधात आम्ही सातत्याने मोहीम उघडली आहे आणि मोहीम उघडून अशा पद्धतीनं कोणी ड्रग्सचे व्यवहार करत असतील तर त्यांना शिक्षा देण्याचं काम हे केंद्रीय गृह मंत्रालय आणि आपल्या राज्याचे गृहमंत्री Deva Bhau अतिशय समर्थपणे करतायत. परंतु तुम्ही जर का नाशिकला बदनाम करणार असाल, नाशिक सारख्या पवित्र शहराचा अपमान करणार असाल तर येणाऱ्या नाशिकच्या महापालिका निवडणुकीत नाशिककर जनता तुम्हाला जशास तसं उत्तर देईल.
संजय राऊतांनी नेपाळचा संदर्भ पुन्हा एकदा दिला. नेपाळसारखीच परिस्थिती राज्यामध्ये सुद्धा निर्माण होऊ शकते, निर्माण होणार आहे असं त्यांनी म्हटलं महाराष्ट्रात.
खरं तर अराजकता पसरवण्याचं काम संजय राऊत सातत्यानं करतायत, म्हणूनच म्हणतो की संजय राऊत हे गांजा ओढून पत्रकार परिषद घेतात. अराजकता महाराष्ट्रामध्ये नाही, अराजकता देशामध्ये नाही. अराजकता जर कुठे असेल तर ती संजय राऊत यांच्या डोक्यामध्ये आहे. अराजकता कुठे असेल तर उबाठा गटामध्ये आहे. अराजकता कुठे असेल तर संजय राऊत यांच्या वैचारामध्ये अराजकता आहे, कारण त्यांच्या विचाराची भेसळ झालेली आहे. आजपर्यंत प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेणारे संजय राऊत किंवा उबाठा गट यांची वैचारिक भेसळ एवढी झालेली आहे की त्यांना नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्रात घडवायची, त्यांना नेपाळसारखी परिस्थिती मुंबईमध्ये घडवायची, त्यांना नेपाळसारखी परिस्थिती नाशिकमध्ये घडवायची. तुम्ही कितीही पद्धतीनं अशा बाता केल्या तरी कावळ्याच्या श्रापानं गाय मारत नाही, गाय मरत नाही. हे संजय राऊत यांनी लक्षात ठेवावं. अराजकता तुमच्या डोक्यामध्ये आहे, अराजकता तुमच्या मनामध्ये आहे. जी तुमच्या पोटात जी आजपर्यंतची भाषा होती ती तुमच्या ओठावर येऊ लागलेली आहे. तुम्ही कितीही पद्धतीने असे श्राप दिले तरी महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना मानणारा महाराष्ट्र आहे. त्यामुळं संजय राऊत यांची ही भूमिका, संजय राऊत यांची इच्छा कधी सत्यात उतरणार नाही. उबाठा गटाला मतदान केलं नाही, जनतेनं भाजपाला मतदान केलेलं आहे, परंतु जनतेनं महाविकास आघाडी सरकारला मतदान केलं नाही. जनतेनं देवाभाऊंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे, परंतु जनतेनं उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व नाकारलेलं आहे. जनतेनं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या 132 आमदारांना निवडून दिलंय आणि जनतेच्या गप्पा संजय राऊत यांनी कधी कराव्यात? संजय राऊत आजपर्यंतच्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत एकदा तरी जनतेमधून निवडून आलेले आहेत का? जनतेचं एकदा प्रतिनिधित्व संजय राऊत यांनी आजपर्यंत केलेलं आहे का? राज्यसभेच्या निवडणुकीत संजय राऊत किती मतांनी निवडून आलेत? फक्त अर्ध्या मतांनी संजय राऊत राज्यसभेच्या निवडणुकीत निवडून. दिवसामध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक होणार आहे. संजय राऊत यांनी वॉर्ड ठरवावा, संजय राऊत यांनी प्रभाग ठरवावा. त्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता संजय राऊत यांच्या विरोधामध्ये जनतेमधून निवडून येईल आणि संजय राऊत यांची एवढीच खुमखुमी असेल तर भारतीय जनता पार्टीने संधी दिली तर मी देखील संजय राऊत यांच्या विरोधामध्ये वॉर्डमध्ये निवडणूक लढायला तयार आहे. खरी जनता कुणाच्या पाठिंबी आहे, खरी जनता कुणाच्या पाठीशी आहे, याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. आणि त्यानंतर संजय राऊत यांनी जनतेच्या गप्पा माराव्या. देवा भाऊंच्या नेतृत्वात जनतेने आशीर्वाद दिलेले आहेत, म्हणूनच भारतीय जनता पार्टीचे 132 आमदार निवडून आलेत. संजय राऊत किती आलेत? 132 आमदार निवडून आलेत.
तुम्हाला जनतेच्या गप्पा करायच्या असतील आणि जनतेची मतं मिळवायची असतील तर होऊन जाऊ द्या. मुंबई महापालिका निवडणुकीत कुठलाही वॉर्ड निवडा, तुम्हाला जो पाहिजे तो वॉर्ड निवडा, त्या वॉर्डमध्ये भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता तुम्हाला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात पडद्याआड काय काय घडलं हे आता हळूहळू बाहेर पडतंय. समाजाची फसवणूक झाल्याची भावना राज्यात निर्माण झाली तर राज्यात अराजकता निर्माण होईल, जातीय तेढ निर्माण होईल असं सुद्धा त्यांनी म्हटलं.
मराठा समाजाची फसवणूक जर का कोणी केली असेल तर ते उबाठा गट आणि संजय राऊत यांनी केली. तुम्हाला आठवत असेल 2014 ते 2019च्या पहिल्या कारकिर्दीमध्ये देवा भाऊंनी मराठा समाजाला 14% आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण घालवण्याचं पाप कोणी केलं होतं? उबाठा गटाने आणि संजय राऊत यांनी केलं होतं. मराठा समाजाला मूक मोर्चा म्हणणाऱ्या मराठा समाजाला मुका मोर्चा म्हणण्याचं पाप कोणी केलं होतं? संजय राऊत यांनी केलं होतं. मराठा आंदोलकांना ढेकून म्हणण्याचं पाप कोणी केलं होतं? संजय राऊत यांनी केलं होतं. त्यामुळं संजय राऊत यांनी मराठा समाजाबद्दल, मराठा बांधवांबद्दल बोलू नये, तो त्यांना अधिकार नाही. मराठा बांधव छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तुम्हाला चालत नाही. काल कर्नाटकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टेशनचं नाव बदलण्याचा नालायकपणा काँग्रेसच्या सरकारने केला, त्याबद्दल चकार शब्द संजय राऊत बोलत नाहीत. संजय राऊत आज काय म्हणतात? त्याबद्दल शरद पवार साहेबांनी बोलावं, त्याबद्दल Devendra Fadnavis यांनी बोलावं. अहो, देवा भाऊंनी कालच त्या प्रकरणाचा निषेध केला आणि आम्ही कर्नाटकमधल्या काँग्रेसला देखील इशारा देतो, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार असाल तर तुम्हाला गाडून टाकण्याची हिंमत इथल्या जनतेमध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलण्याचं पाप काँग्रेसनं करू नये. उबाठा गट हे औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत, त्यामुळं कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला अपमान उबाठा गटाला आणि संजय राऊत यांना दिसणार नाहीत, कारण संजय राऊत जनाब झालेले आहेत. जनाब उद्धव ठाकरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या घटनेचा निषेध करणार आहेत का? जनाब संजय राऊत या घटनेचा निषेध करणार आहेत का? छोटे मियाँ आदित्य ठाकरे या घटनेचा निषेध करणार आहेत का? जोपर्यंत ते या घटनेचा निषेध करणार नाहीत तोपर्यंत त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. बेळगावमध्ये छोटीशी घटना झाली, कर्नाटकमध्ये छोटीशी घटना झाली तर संजय राऊत उठसूट कर्नाटकमध्ये जायचे, कर्नाटकमध्ये जाऊन आंदोलन करायचे. आज संजय राऊत कर्नाटकमध्ये का जात नाहीत? छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं केला जातोय. उद्धव ठाकरे काँग्रेस सोबतची आघाडी तोडणार आहेत का? महाविकास आघाडीमध्ये संजय राऊत बसलेले आहेत. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाबद्दल उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसची साथ सोडली पाहिजे. जर का ही साथ सोडली नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीत, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीत उबाठा गटाचा धुव्वा उडवल्याशिवाय राहणार नाही.
धाराशिवमध्ये औरंगजेबाच्या समर्थनात मीच्या मिरवणुकीत घोषणाबाजी झाल्याचा सुद्धा प्रकार आता पुन्हा एकदा समोर.
गेल्या काही दिवसापासून औरंगजेबाची पिलावळ महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी भूमीमध्ये औरंग्याचा उदो उदो कोण करणार असेल तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि ज्या महाराष्ट्रामध्ये औरंग्याला गाडलं गेलं ते सुद्धा आमच्या छत्रपतींच्या पराक्रमामुळे औरंग्याला गाडलं गेलंय. त्या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना ज्या महाराष्ट्रामध्ये झाली त्या भूमीमध्ये औरंग्याचा उदो उदो कोणी करणार असेल तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. औरंगजेब फॅन क्लबनं याबद्दल निषेध केला पाहिजे. सरकारला देखील माझी विनंती आहे, जो कोणी औरंग्याचा अशा पद्धतीनं उदो उदो करत असेल त्याच्यावर तातडीनं कारवाई करा आणि निश्चितपणे आजपर्यंत अशा पद्धतीनं जो कोणी गैरकारभार करत असेल, गैरकृत्य करत असेल त्याच्या विरोधात देवाभाऊंनी कारवाई केलेली आहे. आताही या ज्या काही घटना घडल्यात त्या प्रकरणात सरकार कठोरातली कठोर कारवाई करेल.
शेवटचा प्रश्न, कुर्डू सोलापूरमध्ये जे उत्खनन प्रकरण होतं ज्यामध्ये अजित पवारांनी फोन केला होता, तो प्रकार आणि ते उत्खनन बेकायदेशीर असल्याचा अहवाल आता समोर आलाय आणि यामुळे अजित पवारांनी बेकायदेशीर कामाला रोखण्यासाठीच IPS ला फोन केला का असा प्रश्न समोर येतो.
खरं तर या प्रकरणामध्ये देवेंद्रजींनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सरकार या प्रकरणात योग्य ती कारवाई करेल. धन्यवाद.